जतमध्ये एकेकाळी विमान होतं आणि विमानतळही होतं. 1,00,000% खरं आहे आणि आजही जतमधलं विमानतळ आहे, विमानही आज आहे. तर हे विमान नेमकं कुठं आहे, कशा स्थितीत आहे आणि विमानतळ नेमकं कोणत्या ठिकाणी होतं याची मी माहिती आज आपल्याला सांगणार आहे. आणि तेव्हाचे नरेश श्रीमंत विजयसिंहराजे डफळे यांनी स्वतःसाठी एक छोटं विमान खरेदी केलं होतं. नमस्कार, मी दिनराज वाघमारे. वैभवशाली जतचा इतिहास पाहताना काही अत्यंत अद्भुत आणि अविश्वसनीय गोष्टी जत तालुक्याच्या इतिहासामध्ये घडून गेलेल्या आहेत. अशीच एक अविश्वसनीय गोष्ट आज मी आपल्याला सांगणार आहे. आज ज्या जतला आपण दुष्काळी असं म्हणून हिनवतो, तर या जतमध्ये एकेकाळी विमान होतं आणि विमानतळही होतं. असं जर मी आपल्याला सांगितलं तर आपला निश्चितच विश्वास बसणार नाही. परंतु मंडळी, हे अगदी खरं आहे. 100% नव्हे तर 1,00,000% खरं आहे. आणि आजही जतमधलं विमानतळ आहे आणि जतमध्ये जे विमान वापरलं जात होतं या विमानतळामध्ये, ते विमानही आज आहे. तर हे विमान नेमकं कुठं आहे, कशा स्थितीत आहे आणि विमानतळ नेमकं कोणत्या ठिकाणी होतं याची मी माहिती आज आपल्याला सांगणार आहे. आपल्याला माहीत आहे की स्वतंत्रपूर्व भारतामध्ये जतवरती डफळे संस्थांचं राज्य होतं. सुमारे 350 वर्षाचा अत्यंत वैभवशाली असा इतिहास डफळे संस्थांचा आहे. अनेक कर्तबगार राजे या संस्थांमध्ये होऊन गेले आणि या कर्तबगार राजाच्या मांदियाळीमध्ये हे दोन नावं अलीकडच्या काळामधली अत्यंत महत्त्वाची आहेत. ती म्हणजे राजे रामराव आणि त्यांचे सुपुत्र असलेले श्रीमंत विजयसिंहराजे डफळे. विजयसिंहराजे डफळे हे जत संस्थांचे शेवटचे राजे आणि जेव्हा जत संस्थान स्वतंत्र भारतामध्ये विलीन झालं त्यावेळी जतचं संस्थान खालसा झालं. मात्र विजयसिंह राजांचा कालखंड हा अत्यंत सुधारणावादी असा कालखंड मानला जातो, कारण श्रीमंत विजयसिंह राजे स्वतंत्र भारतामध्ये सुद्धा जत विधानसभा निवडणुकीमध्ये 2 वेळा निवडून आले, 2 वेळा आमदार होते. स्वतंत्र सांगली जिल्हा स्थापन झाल्यानंतर सांगली जिल्ह्याचे पहिले खासदारसुद्धा होण्याचा बहुमान श्रीमंत विजयसिंह राजे डफळे यांच्याकडे आहे. ते अत्यंत उत्कृष्ट पद्धतीचे क्रिकेटर होते, क्रिकेटपटू होते आणि फुटबॉल अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं खेळत होते. त्यांना क्रिकेटची आणि फुटबॉलची आवड होती आणि त्या काळी महाराष्ट्र क्रिकेट संघाचे ते रणजी ट्रॉफीमध्ये महाराष्ट्राचे कॅप्टनही होते. त्याबाबतचा मी इतिहास आपल्याला यापूर्वी सांगितलेलाच आहे.
तर जेव्हा विजयसिंहराजे डफळे राजे म्हणून कार्यरत होते, त्यावेळी भारतामध्ये ब्रिटिशांनी अनेक सुधारणा आणल्या. त्यामध्ये भारतामध्ये रेल्वे गाडी आली, त्यानंतर मोटारी आल्या, त्यानंतर मोटरसायकली आल्या, तार आले, तर अशा अनेक लाईटची व्यवस्था आली. तर अशा सुधारणासुद्धा जत संस्थांमध्ये आल्या. त्यावेळी सर्वात श्रीमंत असणारे संस्थानिक मंडळी होती. अर्थातच त्यांनी स्वतः आलिशान मोटारी खरेदी केल्या, मोटरसायकली खरेदी केल्या. जतचा प्रदेश हा अत्यंत वैभवसंपन्न होता आणि जतचं संस्थानसुद्धा अत्यंत वैभवशाली असं संस्थान होतं. आणि तेव्हाचे नरेश श्रीमंत विजयसिंहराजे डफळे यांनी स्वतःसाठी एक छोटं विमान खरेदी केलं होतं आणि हे विमान उडवण्यासाठी आणि उतरवण्यासाठी जतमध्ये विमानतळ आणि धावपट्टीही निर्माण करण्यात आली होती. तर ही धावपट्टी कुठं होती आणि कुठं होतं, तर याची माहिती मी आपल्याला आता सांगणार आहे. तर जत ते सातारा जो रस्ता जातो, म्हणजे विजापूर गुहागर आपण राष्ट्रीय महामार्ग ज्याला म्हणतो, तर त्या महामार्गाच्या लगत जत MIDCच्या पश्चिम बाजूला जो संपूर्ण भाग आहे, तर तो पशुपैदास केंद्र, म्हणजे शासनानं त्या ठिकाणी संकरित गीर गाईचं निर्मितीचं केंद्र या ठिकाणी बनवलेलं आहे. फार मोठं संशोधन केंद्र महाराष्ट्रातलं आहे आणि संस्थान कालामध्ये ही सर्व जागा आणि जमीन ही डफळे संस्थांची होती. तर या पशुपैदास केंद्राच्या ठिकाणी ते धावपट्टी विमानासाठी निर्माण करण्यात आली होती. आजसुद्धा अनेक जी जुनी जाणती माणसं आहेत, वयस्कर लोक आहेत, तर या भागाला विमान ग्राउंड असं म्हटलं जातं. तर आपण आता पाहू शकता की या ठिकाणी पशुपैदास केंद्राच्या अनेक इमारती आहेत, शेती केली जाते, अनेक संकरित गायी या ठिकाणी आहे. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त महाराजांचं या ठिकाणी एक छोटेखानी सुंदर मंदिर आहे. नेहमी लोकांची या ठिकाणी वर्दळ असते आणि हिरवाईनं नटलेला हा संपूर्ण परिसर आहे. तर आजही लोक या संपूर्ण परिसराला विमान ग्राउंड असंच म्हणून संबोधतात. तर या ठिकाणी आजही अनेक संस्थानकालीन काही इमारती आहेत. आता त्या इमारतीचा फारसा वापर होत नसला तरी या सर्व इमारती या संस्थानकालीन आहेत. आणि हे एक छोटं विमान होतं आणि <clears throat> त्याच्यामध्ये एक पायलट आणि एक सहप्रवासी अशी दोनच माणसं त्याच्यामध्ये बसू शकतात, असं हे छोटंखानी विमान आहे. आणि स्वतः श्रीमंत विजयसिंह राजे डफळे यांनीही विमान उडवण्याचं प्रशिक्षण घेतलं होतं आणि ते बरेच वेळा स्वतः विमान चालवत होते. तर यासाठी कच्ची धावपट्टी या सर्व परिसरामध्ये निर्माण करण्यात आली होती. श्रीमंत विजयसिंह राजे डफळे यांचे जे पुतणे होते श्रीमंत अनिल राजे डफळे, त्यांचा माझा खूप चांगला स्नेह होता आणि जत संस्थांच्या इतिहासाबद्दल आणि माहितीबद्दलचं ते एक चालतं बोलतं विश्वकोश होते. त्यांच्याकडे खूप माहिती होती आणि बऱ्याचदा गप्पा वगैरे मारल्यानंतर तर ते या गोष्टी नेहमी आम्हाला सांगायचे. तर ते स्वतः त्यांनी या गोष्टी डोळ्यानं पाहिलेल्या आहेत. ते विमान पाहिलं आणि विमानतळही त्यांनी पाहिलेलं होतं. तर ते सांगायचे की राजेसाहेब हे विमानानं विजापूरला जायचे आणि पुण्याला जायचे. तर नेहमी विजापूरला जास्त जात होते. विजापूरला फुटबॉल आणि गोल्फ खेळण्यासाठी ते जतहून विजापूरला जायचे आणि विजापूर हे जत संस्थान त्यावेळी विजापूरच्या कलेक्टरच्या अंडर होतं. त्यामुळं विजापूरशी जास्त त्यांचे जाणं येणं होतं. बरेचदा रेल्वेनं जाण्या येण्यासाठी जवळचं ठिकाण म्हणून विजापूरला अधिक प्रमाणात जात होते. तर पुण्याला बऱ्याचदा महाराजांचं वास्तव्य असायचं आणि पुण्यामध्ये सुद्धा आज त्यांचा आजही पॅलेस आहे. तर पुण्याला नेहमी जत ते पुणे असं बऱ्याच वेळा विमानानं ते जात येत होते. तर आजही आपण जर गेला तर पशुपैदास केंद्राच्या ठिकाणची बरीच मंडळी सांगतात की हे विमान ग्राउंड आहे म्हणून, आणि जुनी मंडळी पण त्याला विमान ग्राउंड म्हणून. पण आता जतचं ते विमान नेमकं गेलं कुठं आणि त्या विमानाचं नेमकं काय झालं, तर ह्याची एक महत्त्वाची माहिती आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय झालं की भारत देश जेव्हा स्वतंत्र झाला आणि सर्व संस्थानिकांनी निर्णय घेतला की आपण स्वतंत्र भारतामध्ये विलीन व्हायचं आणि प्रजासत्ताक देशामध्ये आपण समाविष्ट व्हायचं, असा निर्णय घेतला. आणि त्यानंतर की जत संस्थानसुद्धा विलीन झालं. तर त्यावेळी जत संस्थांवर जे हे होतं, कंट्रोल होतं, ते विजापूरच्या कलेक्टरांचं होतं. आणि मग भारत स्वतंत्र झाल्यानंतर ज्या राजे लोकांच्या काही त्यांना ज्या सोयीसुविधा होत्या, त्यांचे अधिकार होते, ते शाबूत ठेवले. परंतु काही अशा गोष्टी आहेत की ज्या सार्वजनिक करण्यात आल्या. तर विमानसेवा वाहतूक ही सार्वजनिक करण्यात आली होती. त्यामुळं खाजगी व्यक्तींना विमान बाळगणं आणि विमानानं प्रवास करणं, तर ह्या सुविधा सर्व बंद करण्यात आल्या. त्यामुळं जतचं विमानाचं काय करायचं, तर मग श्रीमंत राजेसाहेबांनी असा निर्णय घेतला की आपण जतचं जे विमान आहे तर ते विजापूर या ठिकाणी जे सैनिक स्कूल आहे, तर त्या सैनिक स्कूलला आपण हे विमान भेट द्यायचं असा निर्णय घेतला. आणि मग श्रीमंत राजेसाहेब आणि विजापूरचे जिल्हाधिकारी यांनी विचारविनिमय केल्यानंतर हे विमान शासन जमा करण्यात आलं आणि शासन जमा करण्यात आल्यानंतर तर ते विजापूरच्या सैनिक स्कूलला भेट म्हणून देण्यात आलं. तर सैनिक स्कूलच्या वतीनं हे विमान बरेच वर्ष वापर केला जात होता आणि आज हे सैनिक स्कूलची एक शान म्हणून बनलेलं आहे. सैनिक स्कूलच्या अगदी दर्शनी भागामध्ये मुख्य इमारत आहे. तर या मुख्य इमारतीच्या समोर जे पिवळ्या रंगामधलं एक आकर्षक जे विमान आहे, तर ते जतच्या डफळे संस्थांचं आणि जतचं विमान आहे. आजही आपण जर गेला विजापूरला तर या ठिकाणी सैनिक स्कूलला अवश्य भेट द्या आणि अभिमानानं सांगा की हे माझ्या जतचं विमान आहे आणि आमच्या जतच्या राजांचं विमान आहे, असं अभिमानानं आपण सांगू शकता. अत्यंत सुंदर आणि चांगल्या कंडिशनमध्ये आजही ते मिलिटरी स्कूलच्या ताब्यामध्ये असल्यामुळं त्याची अत्यंत चांगल्या पद्धतीनं डागडुजी आणि रंगरंगोटी केलेली आहे. या विमानाचा आता वापर केला जात नसला तरी अत्यंत चांगल्या पद्धतीनं याचं संगोपन करण्यात आलेलं आहे आणि ते जतचं वैभव आहे. तर आपल्याला ही सगळी माहिती कशी वाटली आणि त्याच्यामध्ये उद्बोधनपर वाटली का आणि निश्चितच आपला जतकर म्हणून अभिमानानं ऊर भरून आला का, तर मला निश्चित कॉमेंटमध्ये सांगा. आणि आमचं Jay Bharat Newsचं जे चॅनल आहे तर ते चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओला लाईक करावं ही विनंती करतो. थांबतो. Thank you. धन्यवाद.